बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. ही विधानसभा निवडणूक संपूर्ण Maharashtra साठी, येथील नागरिकांच्या भविष्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. मागील काही वर्ष आपण अनुभवतो आहोत की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशातील प्रत्येक नागरिकाला दिलेल्या मूलभूत व मौलिक अधिकारांची गळचेपी सुरू आहे. विशेषतः गरीब, मागास आणि अल्पसंख्याक समुदायावर मोठा अन्याय केला जातो आहे. संविधानाने दिलेल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणली जाते आहे. हा प्रकार लोकशाहीसाठी, संविधानासाठी, देशाची एकता, अखंडता आणि सौहार्दासाठी अतिशय धोकादायक आहे. आज देशाला आर्थिक मंदीने ग्रासले आहे. व्यापार, उद्योग बंद पडू लागले आहेत. कोट्यावधी लोक बेरोजगार होत आहेत. शेतकरी आत्महत्यांचे प्रमाण चिंताजनक झाले आहे. बहुतांश शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली नाही. पीक विम्याचा पुरेसा परतावा मिळाला नाही. पीक कर्ज व हमीभाव मिळाला नाही. महिला अत्याचार वाढत आहेत. भ्रष्टाचाराला संरक्षण आणि गुंडांना राजाश्रय दिला जात आहे, पण सरकारला या प्रश्नांची चिंता नाही. या ज्वलंत प्रश्नावर कोणी जाब विचारू नये म्हणून कधी देशाच्या तर कधी धर्माच्या नावाखाली जनतेची दिशाभूल सुरू आहे. मित्रांनो, ही निवडणूक भलेही Maharashtra विधानसभेची निवडणूक असेल, पण या निवडणुकीतून देशाला वेगाधक वळणावर नेऊ पाहणाऱ्या जातीयवादी, अकार्यक्षम, विकासाचं कोणतंही नियोजन नसलेल्या राजकीय पक्षांना संदेश देण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत आपण कोणत्याही अपप्रचाराला बळी न पडता Congress आणि समविचारी मित्रपक्षांच्या आघाडीला बहुमताने विजयी करावे आणि आपले, आपल्या पुढच्या पिढीचे आणि देशाचे भवितव्य सुरक्षित करण्याच्या दिशेने एक पाऊल पुढे टाकावे, अशी माझी नम्र विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
म्हणूनच Bhokar च्या विकासासाठी आपलं मत Ashok चव्हाणांसाठी.